अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना हा हजारो कामगार आणि श्रमजीवींच्या मेहनतीवर आणि कुशल प्रशासन आणि संचालक मंडळाच्या दूरदृष्टीतून सुरू आहे. बीड जिल्ह्यातला पहिला साखर कारखाना म्हणून अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. साधारणतः 1975 साली या कारखान्याची स्थापना स्वर्गीय ज्ञानोबा पाटील उर्फ DN Patil यांनी केली. अंबासाखर पाहण्यासाठी अवघ्या बीड जिल्ह्यातून लोक यायचे. 3 जिल्ह्याचा आवाका असलेला हा कारखाना शेवटच्या घटका मोजत असताना कुशल नेतृत्व रमेशराव आडसकर यांनी कामगार हित आणि ऊस उत्पादक शेतकरी यांच्या मेहनतीचं मोल करून हा कारखाना बंद पडू द्यायचा नाही अशी शपथ घेतली. बहुतांशी बँकाचं कर्ज अंबासाखरवर असल्यानं एकही बँक मदत द्यायला तयार नव्हती. शिवाय राज्य सरकार देखील अंबासाखरला मदत करताना सावध भूमिका घ्यायचं. अशा परिस्थितीत कारखाना सुरू झाला पाहिजे ही सर्वांची अपेक्षा होती. अशा परिस्थितीत शासनाच्या व बँकांच्या दमड्याची अपेक्षा न ठेवता आत्मविश्वासाच्या बळावर आणि अंबासाखरचे संचालक राजकिशोर मोदी यांच्या सहकार्यानं अंबासाखर गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. साधारणतः यंदाच्या हंगामात आतापर्यंत 1.5 लाखाच्या जवळपास गाळप झालेला आहे, तर मार्च अखेरपर्यंत 3 लाखाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आजही अनेक संकटाचा सामना अंबासाखर करीत आहे, तरी देखील आडसकरांचा आत्मविश्वास आणि काम करण्याची प्रबळ इच्छाशक्ती यामुळं हजारो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हक्काचा कारखाना मिळाला आहे, तर कामगारांनाही आपल्या हक्काची भाकरी मिळाली आहे. आंबासाखरचा इतिहास सर्वश्रुत आहे. या कारखान्याला आतापर्यंत ओरबाडण्याचं काम झालं, यामुळं कारखान्याची वाताहत झाली. मात्र लाखो लोकांचा पोशिंदा असलेला हा कारखाना अंबाजोगाई तालुक्याच्या बाजारपेठेची रक्तवाहिनी राहिलेला आहे. अनेक संचालक मंडळं निवडून आली आणि गेली, मात्र प्रत्येकानं ओरबाडण्याशिवाय काही काम केलं नाही. अंबासाखर 2 वर्षापासून नव्या ऊर्जेनं आणि नव्या आत्मविश्वासानं सुरू आहे. अंबासाखरची मशिनरी साधारणतः 1975 म्हणजे 45 वर्षापूर्वीची आहे. त्याची मुहूर्तमेढ त्यावेळी रोवण्यात आलेली आहे. सर्वांचा पोशिंदा ठरलेला अंबासाखर सदैव वादाच्या भोवऱ्यात राहिला. कामगारांच्या अनेक पिढ्या याच ठिकाणी निवृत्त झाल्या. त्यांच्या भविष्याची चिंता कोणी केली नाही. गेल्या 2 वर्षापासून अंबासाखरची सूत्र चेअरमन रमेशराव आडसकर यांच्याकडे आली. त्यांनी रुतलेलं नव्हे तर कायम बंद पडलेलं अंबासाखरचं चाक सुरू केलं. सुरुवातीला सुरू करण्यासाठी लागणारे 1 कोटी रुपये उपलब्ध कसे करायचे हा प्रश्न होता. शिवाय यासोबतच यंत्रणेसाठी लागणारे करोडो रुपये आणायचे कुठून हाही प्रश्न होता. त्यातच अंबासाखरच्या बाबतीत बँकांची उदासीनता, राज्य सरकारचं दुर्लक्षित धोरण यामुळं अंबासाखर सुरू होणार का असा प्रश्न उपस्थित होता.
त्याची उत्तरं मात्र नकारात्मकच येत होती, कारण तशी परिस्थिती होती. परंतु आडसकर व राजकिशोर मोदी यांनी ठरवून टाकलं, शासनाचा दमडा न घेता आंबा साखर सुरू करायचा आणि हजारो कामगारांच्या भविष्याचा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला न्याय द्यायचा. म्हणून त्यांनी पण केला आणि आंबा साखर आता सुरू झाला आहे. 2 वर्ष चांगला ऊस मिळत आहे. यंदा दुष्काळी परिस्थिती असल्यानं पाण्याची कमतरता जाणवत आहे. त्यासोबतच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस पाण्याअभावी वाळत आहे. त्याचा परिणाम उत्पादन क्षमतेवर होतोय. अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रमेशराव आडसकर हे दररोज वाट करण्याचा प्रयत्न करीत असतात. विशेष म्हणजे गेली 2 वर्ष आडसकरांनी स्वतःचं घर वर्ज्य करून कारखान्यावरच ठाण मांडलंय. रात्री 2 वाजेपर्यंत जागून काढतात, परिस्थिती हाताळतात आणि 2 वाजता अंथरूण जवळ करतात. एवढे कठोर परिश्रम घेऊन काम करणारा चेअरमन अपवादानंच सापडेल. त्यासोबतच कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक साखरे साहेब यांचंही योगदान मोठ्या प्रमाणात राहिलेलं आहे. सर्वच कर्मचाऱ्यांची मोड बांधून त्यांचा विश्वास संपादन करून कारखान्याचं चाक गतिमान केलं आहे. साखरेची कहाणी गोड वाटत असली तरी त्यामागचा त्याग आणि समर्पण पाहिलं तर निश्चितच सर्वांचं कौतुक वाटतं, कारण आंबा साखरची अवस्था ही निश्चितच दारुण आहे. तरी देखील त्यावर मात करत नव्या वाटा शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. मशिनरी जुनी असल्यामुळे दररोज अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. शिवाय मशिनरीचं साहित्य हे या परिसरात मिळत नसल्यानं एकतर पुणे किंवा मुंबई नाहीतर हैदराबाद किंवा परराज्यात जाऊन उपलब्ध करावं लागतं. दरम्यानच्या काळात आंबा साखर बंदच राहतो. अशा एक ना अनेक संकटाचा सामना आंबा साखर करीत आहे. मात्र आडसकरांनी कारखान्यासाठी स्वतःला झोकून दिलाय. हजारो लोकांची मातृसंस्था बंद पडली नाही पाहिजे यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. निश्चितच हा कौतुकास्पद विषय आहे. आंबा साखरनं आतापर्यंत अनेकांचं राजकारण जीवन ठेवलंय हे वास्तव आहे. परंतु आडसकरांनी राजकारणापेक्षा कामगार हित जोपासून आपलं काम केलं आहे. आंबा साखरनं यंदाच्या गाळप हंगामात 1.5 लाखापर्यंत गाळप केलाय, तर मार्च अखेरपर्यंत 3 लाखाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. हे उद्दिष्ट पूर्ण होईल यात शंका नाही. कुशल प्रशासन, मेहनती कामगार आणि दिशादायी संचालक मंडळ यामुळे आंबा साखरला पुन्हा गतवैभव प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे. आडसकरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण गेल्या 2 वर्षात आडसकरांची रात्र ही कारखान्यावर गेली आहे. त्यामुळं त्यांनी झोकून देऊन आपलं काम आणि कर्तव्य बजावलं आहे. आडसकरांच्या हाताला मोदींचं बळ मिळालं आणि कर्मचाऱ्यांची साथ मिळाली म्हणून आंबा साखरचा झेंडा पुन्हा जिल्ह्यावर लागेल अशी अपेक्षा आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
अंबेजोगाई सहकारी साखर कारखाना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून माननीय चेअरमन रमेशरावजी आडसकर साहेब यांनी चालू केला आणि प्रोग्रामप्रमाणे गाळप सभासदांचं व्यवस्थित चालू आहे. आज तागायत कारखान्याचं 1,38,440 गाळप झालेलं आहे आणि साखर 1,23,450 झालं आहे आणि 10.39 आजचा उतारा आहे आणि सरासरी 9.36 उतारा आहे. आणि शेतकऱ्यांचा ऊस वाळत असल्यामुळं अंबेजोगाई सहकार कारखान्याचा शेतकऱ्यांना फार मोठा फायदा झालेला आहे. कुठल्याही बँकेचं अर्थसहाय्य नसताना माननीय आडसकर साहेबांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा कारखाना चालू केला आणि त्याचा शेतकऱ्यांना मोठा एकदम फायदा झालेला आहे. पाण्याची परिस्थिती बिकट बिकट असल्यामुळं हा कारखाना सुरुवातीला पावसाची परिस्थिती चांगली होती असं वाटत होतं, परंतु पाऊस नंतर कमी झाल्यामुळं कारखान्याला ऊस उपलब्धता कमी आहे. तरी पण ऊसाची लागवड जास्त असल्यामुळं हा कारखाना मार्च एंडपर्यंत चालण्याची शक्यता आहे. परंतु शेतकऱ्यांना असं मोठं संकट आहे की ऊस सध्या ऊसाला पाणी नसल्यामुळं वाळत आहे. तरी पण अंबेजोगाई सहकारी साखर कारखान्यानं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून 1,38,000 गाळप झालेला आणि 3 लाख गाळप करण्याचं कारखान्याचं उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांचं 1,38,000 गाळपाचं बिल आम्ही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 ते 4 दिवसात देणार आहोत.
अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना बऱ्याच दिवसांना बंद पडलेला आहे, परंतु रमेशराव आडसकर चेअरमन साहेब झाल्यापासून मोठ्या काटकसरीनं आणि प्रयत्नानं कारखाना रातचा दिवस करून तिथं स्थायी होऊन कारखाना योग्य पद्धतीने आणि चांगल्या चांगल्या प्रकारचा चालू केला.